सरकारकडून शेतकऱ्यांची फसवाफसवी सुरू आहे असं सुप्रिया सुळे म्हणतायत. सुप्रिया सुळेंनी राज्य सरकारवर टीका केली आहे. अतिवृष्टीनंतर मदतीबाबत राज्य सरकारकडून अद्याप केंद्राला कोणताही प्रस्ताव नाही असं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी विधान केलं होतं आणि त्याचनंतर आता सुप्रिया सुळेंची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. सरकारकडून शेतकऱ्यांची फसवाफसवी केली जाते, वाटण्यासाठी पैसे आले कुठून असा सवाल देखील सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. तर 8 ते 14 डिसेंबर दरम्यान विधिमंडळाचं अधिवेशन असणार आहे. 8 ते 14 डिसेंबर दरम्यान विधिमंडळाचं अधिवेशन असणार असल्याची एक माहिती समोर आलेली आहे. आणि या अधिवेशनादरम्यान खरं तर रविवारी देखील हे अधिवेशन कामकाज सुरू असणार असल्याचं कळतंय. या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे हे गाजू शकतायत. 8 ते 14 डिसेंबर दरम्यान विधिमंडळाचं अधिवेशन असणार आहे. रविवारी सुद्धा कामकाज सुरू असणार असल्याची माहिती मिळतेय. 8 ते 14 डिसेंबर दरम्यान अधिवेशन असणार आहे. फक्त एक आठवडाच हे विधिमंडळाचं अधिवेशन असणार आहे. विविध विषयांवरती यावेळेस चर्चा होणार असल्याची देखील माहिती मिळते. 7 दिवस हे अधिवेशन असणार आहे. फक्त एक आठवडा हिवाळी अधिवेशन असणार असल्याची माहिती मिळते. 8 ते 14 डिसेंबर दरम्यान विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन असणार आहे. तर कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली आणि याच बैठकीनंतर ही संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर 7 दिवस हे अधिवेशन असेल आणि रविवारी सुद्धा अधिवेशनाचं कामकाज सुरूच राहणार आहे. बातमी आता अतिशय महत्त्वाची आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे. निवडणुकीच्या वेळेस झालेल्या हाणामारी संदर्भात कारवाई करण्याची मागणी सुळे यांनी या पत्रातून केलेली आहे.
महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एक पत्र आज लिहिलेलं आहे, कारण का कालचं जे दृश्य मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं हे मला वैयक्तिक प्रचंड अस्वस्थ करणारं होतं की राजनीती चलती रहेगी, राजकारण होत राहील, पण पातळी महाराष्ट्रातली ही नक्की गेली आहे कुठे?
आता वसई विरारमधून आहे. वसई विरार महापालिका फडणवीसांना दत्तक म्हणून द्या असं रवींद्र चव्हाणांनी म्हटलंय. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे. माजी नगरसेवक हे भाजपात आलेले आहेत. कल्पक पाटील, माया चौधरी, राजेश ढगे, ज्योती राऊत यांनी रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलाय.
सभापती.
ही महानगरपालिका जी आहे ती योग्य व्यक्तींच्या हातात, योग्य विचाराच्या हातात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. सर्वांनी जसा लोकसभेला विचार केला, विधानसभांमध्ये जसा विचार केला, तसाच विचार एकदा एकदा देवेंद्रजींच्या हातामध्ये दत्तक म्हणून ही महानगरपालिका द्या.
तर विधान परिषद आणि विधानसभेला विरोधी पक्ष नेतेपद द्या अशी मागणी भास्कर जाधवांनी केलेली आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या समोरच भास्कर जाधव यांची ही मागणी आहे. विधान परिषद आणि विधानसभेला विरोधी पक्ष नेतेपद द्यावं अशी मागणी भास्कर जाधवांनी केली आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली आणि याच बैठकीमध्ये भास्कर जाधव यांची ही मागणी समोर आलेली आहे. 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान हिवाळी अधिवेशन होतं आणि याच अनुषंगाने ही महत्त्वाची मागणी आता भास्कर जाधवांनी केलेली आहे. विधान परिषद आणि विधानसभेला विरोधी पक्ष नेतेपद द्या अशी मागणी भास्कर जाधव करतात. विधिमंडळ कामकाज सल्लागार समिती समोरच भास्कर जाधवांची ही मागणी आहे.